City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्वतःच्या खर्चाने विद्यार्थ्यांना पंधरा ऑगस्टला गणवेश वाटप करण्यात आले. दुसर बीड जिल्हा परिषद उर्दू शाळा समितीचे अध्यक्ष शेख रियाज शेख मुनाफ यांच्याकडून विद्यार्थ्यांना स्वतःच्या खर्चाने पंधरा ऑगस्ट रोजी गणवेशचे वाटप केले. सरकारकडून गणवेश वाटप करण्यात येते, परंतु यावर्षी सरकारच्या गणवेश वाटपाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे पंधरा ऑगस्टला विद्यार्थ्यांनी गणवेश मिळण्याचे काही अंदाज दिसले नाही. ही गोष्ट उर्दू शाळा समितीचे अध्यक्ष शेख रियाज शेख मुनाफ यांच्या लक्षात येताच त्यांनी पहिली ते चौथी पर्यंतच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना स्वतःच्या खर्चाने गणवेश घेऊन दिले. त्यानिमित्त त्यांचे केंद्रप्रमुख गावडे साहेब व शाळेचे मुख्याध्यापक यांच्याकडून शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी शिक्षिका रुबीना मॅडम तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुसर बीडचे मुख्याध्यापक श्री रमेश वैद्य सर उपस्थित होते. गणेश दिघोळे सर, केंद्रप्रमुख मलकापूर पांगरा यांनी सुद्धा उपस्थिती दर्शवली. शालेय कामकाज व व्यवस्थापन बघता शाळेचे मुख्याध्यापक रफीन खान रशीद खान सर व इंग्रजी समृद्ध शिक्षिका रुबीना मॅडमचे कौतुक करण्यात आले. शाळा व्यवस्थापन समितीला कौतुकाची थाप देण्यात आली. या प्रसंगी गावडे सरांचे, दिघोळे सरांचे शाळेतर्फे स्वागत करण्यात आले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
क्लॅप करो.
प्राथमिक शाळा दुसरबीड येथे स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा दुसरबीड शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय शेख रियाज शेख मुनाफभाई यांनी या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना गणवेश आपल्या स्वखर्चातून या विद्यार्थ्यांना या ठिकाणी वाटप क- केलेलं आहे. मी या केंद्राचा केंद्रप्रमुख या नात्यानं आदरणीय रियाजभाई यांचे मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
समाजामध्ये दान करण्याची, देणगी देण्याची पद्धत फार पूर्वी का काळापासून आहे, परंतु खऱ्या अर्थानं शाळेसाठी आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी जे दान केलं जाते किंवा जी देणगी दिल्या जाते ती खऱ्या अर्थानं सत्कर्मी लागते. म्हणून या ठिकाणी मी रियाजभाईंचं कौतुक करेल, त्यांचं अभिनंदन करेल आणि त्यांचे आभार सुद्धा मानेल. धन्यवाद.